आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लोडिंग पाहत आहोत हे श्री ज्ञानोबा तांदळे डॉक्टर साहेब केजमधले आहेत. हे केजचं जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय. सफेद चंदन 1.5 वर्षाचं रोप, एकदम जबरदस्त रोप आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्या डुब्या, कडुलिंब, त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, चिंच अशी सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर जंगली रोपं मिळतील. 1982ची 35 एकरात नर्सरी. आज जवळजवळ आपली नर्सरीचा टर्नओव्हर आहे 40 कोटीच्या घरात. 250 कामगार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आणि बुकिंगनंतर ही रोपं घरपोच शेतकरी बंधूंना अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनामध्ये अनुदान घेता येतं. कालच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळे डॉक्टरांची गाडी बघितली, तीच आज पण त्याच सरांची गाडी चालू आहे, बघू शकतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.